अवनी फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचं आवरून खाली जाते. आता तिला तिथे थांबण्याची अजिबात इच्छा नव्हती. ती खाली येते आणि राघवजवळ जाऊन त्याला पुन्हा बर्थडे विश करते आणि तिने आणलेले पाकिट त्याच्या हातात देत, राघव मी घाईघाईमध्ये आले तर तुझ्यासाठी गिफ्ट नाही आणले, तू या पैशातून तुला काय हवं ते घेशील. राघवसुद्धा हो म्हणून मान हलवतो आणि तिच्या गालावर पप्पी देतो. दीदी मी जातो खेळायला. आणि राघव ते पाकिट त्याच्या आईजवळ देतो आणि खेळायला जातो. अवनीची आईसुद्धा तिथेच होत्या. त्या अवनीकडे पाहत, अवनी बाळा, राघवचा बर्थडे अजून संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहे, तू तेव्हाच त्याला गिफ्ट दिले असते. अवनी तिच्या आईकडे पाहत, हो गिफ्ट संध्याकाळी द्यायला हवे होते, पण संध्याकाळपर्यंत मी थांबणारच नसले तर? ती असं बोलताच तिच्या आई गोंधळून, म्हणजे म्हणजे असे आई, मी आता काही वेळाने माझ्या घरी जाणार आहे, माझे अनिकेत येताय मला घ्यायला. बाळा अवनी, असं घाईमध्ये निर्णय घेऊ नये, आता राघवच्या बर्थडेला आली आहेस तर थांब ना इथे. तिच्या आईला खरं तर आता खूप वाईट वाटत होते. आई थांबले असते पण अनिकेत निघाले असतील इकडे यायला. अगं मग फोन करून सांग ना त्यांना की मी थांबते म्हणून. यावर अवनी काहीच बोलत नाही. अवनी मी काहीतरी बोलते तुझ्याशी. आई थांबले असते पण, आणि ती बोलायची थांबते. तिची आई पुढे काही बोलेल तोच अवनी म्हणते, आई मी जाणार आहे, प्लीज आता हा विषय जास्त वाढवू नकोस. तुम्ही मला राघवच्या बर्थडेला बोलावले तर मी आले ना, एक रात्र थांबले सुद्धा. आता पुढे शब्दाला शब्द वाढू नये म्हणून काकू सावरून घेतात. अवनी बाळा ठीक आहे, तुला जायचं आहे ना तू जा, पण आता नाश्ता करून घे चल. आणि त्या तिचा हात पकडून तिला डायनिंग टेबलजवळ घेऊन येतात. बाकी सगळेसुद्धा एक एक करून डायनिंग टेबलला येतात. तिचे पप्पासुद्धा येतात. तिथेसुद्धा घरातील सगळे अवनीसोबत प्रेमाने बोलत असतात, पण तिचे पप्पा मात्र तिच्याकडे डुंकूनही पाहत नाही. त्याचे अवनीला खूप वाईट वाटते. पण आता थोडा वेळच तिला त्याच्यासोबत राहावे लागणार होते, कारण अनिकेत येतच होता. असंच बोलता बोलता लग्नाचा विषय निघाला आणि ती रडायला लागली. तिला रडताना बघून बाकी घरातील बोलायचे थांबतात. आज अवनी तिचे मन मोकळे करणार होती. एवढ्या दिवसाचे मनात साठवलेले तिच्या ओठांवर येणार होते. माझे लग्न करून तुम्ही सगळे तर खूप हॅपी होते, पण कोणी माझ्या मनाचा विचारसुद्धा केला नाही. मला लग्नाबद्दल अजिबात वाईट वाटत नव्हते. वाईट तर या गोष्टीचे वाटत होते की तुमचा माझ्यावर विश्वासच नाही आहे. माझ्यापेक्षा बाहेरच्या लोकांनी पाठवलेल्या व्हिडिओवर तुमचा विश्वास आहे. हे खरं तर अवनी तिच्या पप्पांना उद्देशून बोलत होती, कारण तेच एकटे असे होते की त्यांनी अवनीच्या तिथे असण्याचा किंवा नसण्याचा काहीही फरक पडणार नव्हता. अवनी मात्र हिंमत करून जे बोलायचं ते बोलत होती.
कारण आज नाही तर कधी ना कधी हे घडणारच होते. आज बर्थडे होता. आज तिलासुद्धा बोलणे योग्य वाटत नव्हते. पण यापुढे अवनी तिच्या माहेरी कधी येईल हे तिलासुद्धा माहिती नव्हते. आणि अवनी जे काही बोलत होती ते योग्य बोलत होती हे तिचे पप्पा सोडून बाकी घरातील सगळ्यांना पटत होते. पण अवनीच्या पप्पांसमोर कोणाचीही बोलायची हिंमत होणार नव्हती. न राहून अवनीचे पप्पा बोलायला सुरुवात करतात. अवनी, असले उद्धट बोलणे तुझ्या सासरी चालत असेल, इथे अजिबात बोलायचे नाही. आणि मुलगी आहे ना, मग मुलीसारखं राहायचं, उलट उत्तर द्यायचे नाही. यावर अवनी उठून उभी राहते आणि हसत म्हणते, सगळे अधिकार काय फक्त पुरुषांना दिले आहे का? पप्पा, कोणत्या जगात वावरताय तुम्ही? आता प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. पण हे तुम्हाला सांगून उपयोग नाही, कारण तुमचे विचार नाल्याच्या घाणेरड्या पाण्यासारखे घाणेरडे आहेत. आणि माझ्या सासरी असे उद्धट बोलले जात नाही. तिथे तर प्रेमाने, आदराने, आपुलकीने बोलले जाते. बाई माणूस असा भेदभाव सुद्धा आमच्या घरी नाही. अवनी आज तिच्या सासरच्यांबद्दल खूप भरभरून बोलत होती. आज खूप दिवसांनी ती तिच्या पप्पांना अशी बोलली होती. पण जे काही बोलली होती ते बरोबर बोलली होती. आज राघवचा बर्थडे होता म्हणून मी इथे आले. यापुढे मी कधीच इथे येणार नाही. आजपासून जे काही असेल, जो काही विचार करायचा असेल तो फक्त माझ्या सासरच्या लोकांचा असेल. सून असून मुलीसारखे प्रेम करणारे माझे आई-बाबा, आमचे लग्न झाल्यापासून आमचे नाते मी मनापासून स्वीकारले आहे. माझ्या अनिकेतला मी मनापासून नवरा मानले आहे. अवनी हे सगळं बोलत होती आणि बाहेर उभा असलेला अनिकेत मगासपासून तिचे हे बोलणे ऐकत होता. आता काय बोलावे हे अनिकेतला सुद्धा कळत नव्हते. पण तो आपल्या अवनीसाठी नॉर्मल होता. आत येऊन त्याने अवनीला आवाज दिला, अवनी. तसे अवनीने भरलेल्या डोळ्यांनी अनिकेतकडे पाहिले. तिचा तो रडलेला चेहरा बघून अनिकेतच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. अवनीने मात्र त्याच्याकडे बघून गालावर ओघळणारे अश्रू पुसले. अनिकेत तिला घ्यायला आला हे बघून तिला मनातून खूप आनंद होत होता. पण अनिकेतला बघून अवनीच्या घरच्यांना टेन्शन येते, कारण अनिकेतचा स्वभाव माहिती होता त्यांना. अनिकेतला सुद्धा राग आला होता, कारण मागच्या काही दिवसांपासून अनिकेत अवनीची खूप काळजी घेत होता. अजिबात तिला ओरडला नव्हता की रडवले नव्हते. पण आज अवनीला असे रडताना बघून त्याला अवनीच्या घरच्यांचा खूप राग आला होता. पण तो अवनीसाठी शांत होता. परिस्थिती सांभाळण्यासाठी अवनीचे काका जावयाचे स्वागत करतात.
जावई बापू, तुम्ही असे उभे का? या बसा ना. अनिकेत त्यांना हात दाखवत, नाही नको, निघतो आम्ही. आणि अवनीकडे पाहत, अवनी तुझे आवरले असेल तर निघूया का? अवनी त्याच्याकडे पाहत, हो निघूया, मी बॅग घेऊन येते. आणि ती बॅग घ्यायला जाणार तोच अवनीची आई तिला थांबवत, अवनी बाळा थांबून जा ना. पण अवनीने तिच्या आईचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि तिची बॅग घ्यायला आत निघून गेली. जास्त वेळ न लावता बॅग घेऊन ती आली आणि अनिकेतजवळ जाऊन उभी राहिली. अनिकेतने एकदा तिच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहिले आणि काहीतरी विचार करून तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला घेऊन तो बाहेर जायला निघाला. आपल्या मुलीला असे नाराज जाताना बघून अवनीच्या घरच्यांना वाईट वाटत होते. पण तिच्या पप्पांना त्यांचा जरा म्हणून फरक पडला नव्हता. अनिकेत तिला गाडीजवळ घेऊन आला. तिच्यासाठी दरवाजा ओपन केला आणि आत बसायला सांगितले. अवनीसुद्धा काही न बोलता आत जाऊन बसली. अनिकेतसुद्धा ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसला. तिच्या मांडीवरची बॅग बघून अनिकेत ती बॅग उचलून मागे ठेवतो आणि तिला सीट बेल्ट लावायला सांगतो. अनिकेतने गाडी स्टार्ट केली आणि ते घरी जायला निघाले. दोघांच्या मनात सारखेच विचार सुरू होते, पण ते एकमेकांशी काहीही बोलत नव्हते. अवनीला तर आज तिच्या स्वतःवर विश्वास बसत नव्हता की ती आज तिच्या पप्पांना किती आणि काय बोलून गेली होती म्हणून, कारण आजपर्यंत अवनी कधीच अशी बोलली नव्हती. असाच विचार करत ती अनिकेतकडे पाहते तर अनिकेत गाडी चालवण्यात बिझी होता. त्याच्याकडे पाहत ती काहीतरी विचार करते आणि बोलायला सुरुवात करते. अनिकेत, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आपण इथे थांबूया का? तिचा आवाज येताच अनिकेत गाडीचा स्पीड कमी करतो आणि तिच्याकडे पाहतो. तोच अवनी पुन्हा बोलते, प्लीज मला बोलायचं आहे. ती बोलताच अनिकेत रस्त्याच्या एका बाजूला गाडी थांबवतो आणि तिच्याकडे पाहत, काय बोलायचं आहे? अवनी एकदा अनिकेतकडे पाहते आणि नंतर बाहेर पाहत, आपण बाहेर बसून बोलूया. आणि ती खाली उतरते. अनिकेतसुद्धा खाली उतरतो आणि अवनीजवळ जाऊन उभा राहतो. अवनी एका झाडाच्या खाली जाऊन उभी राहते आणि समोर पाहत असते. अनिकेत तिच्याकडे पाहत, बोल काय बोलायचं आहे? अवनी विचारात असल्यामुळे तिला अनिकेतचे बोलणे ऐकूच येत नाही. ती काही बोलत नाहीये हे बघून अनिकेत तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करतो. तिच्या चेहऱ्याकडे बघून तरी त्याला कळत होते की ती खूपच दुखावली गेली आहे म्हणून. आणि सकाळी तिच्याच काळजीमुळे तर अनिकेत तिला घ्यायला गेला होता. पण तिथे जाऊन तिचे बोलणे अनिकेतने ऐकले होते. त्याने अनिकेतला कळले होते की अवनीचे तिच्या सासरच्या लोकांवर किती प्रेम आहे म्हणून. तो पुन्हा तिच्याकडे पाहत बोलतो, अवनी जास्त विचार करू नकोस आणि जे काही मनात आहे ते स्पष्टपणे बोल. तो असं बोलताच अवनी भानावर येते आणि अनिकेतकडे पाहत, मी तुम्हाला काही विचारले तर त्याचे उत्तर द्याल मला? यावर अनिकेत गोंधळून तिच्याकडे पाहतो. त्याचे हृदयसुद्धा जोराने धडधड करायला लागते.
त्याचे लक्ष अवनीच्या ओठांकडे असते की ती काय बोलणार आहे म्हणून. अवनी स्वतःला नॉर्मल करते आणि बोलायला लागते, अनिकेत, माझ्या माहेरच्या लोकांना मी जड झाली होती म्हणून त्यांनी माझे लग्न तुमच्याशी लावून दिले. म्हणजे लग्नानंतर आपली मुलगी कशी आहे हे सुद्धा त्यांनी विचारले नाही. तसेच तुम्हाला पण मी जड झाले आहे का? जड झाले असेल तर सांगाल, मी त्रास नाही देणार तुम्हाला. मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून. एवढं बोलून ती हुदके देऊन रडायला लागली. तिला असे रडताना बघून अनिकेतला वाटत होते आताच तिला घट्ट मिठीत घ्यावे. तो काही बोलत नाहीये हे बघून अवनीला खूप वाईट वाटते आणि ती अजूनच जोरात रडायला लागते. आणि रडत रडत बोलते सुद्धा, मी खरंच एवढी वाईट आहे का की कोणालाही नकोय मी? तुम्हालाही नकोच होती मी, कारण आपले दोघांचे मनाविरुद्ध लग्न झाले आहे तेव्हा तुम्हाला मी नको होते. आताही नको असेल तर सांगा, मी निघून जाते तुमच्या आयुष्यातून. कारण माझ्यामुळे जर सगळ्यांना त्रासच होत असेल तर मी इथे राहून काय करू ना? त्यापेक्षा निघून जाते मी सगळ्यांच्या आयुष्यातून, म्हणजे मी गेल्यावर कोणालाही त्रास होणार नाही. ती असे बोलताच अनिकेतला आता वाटत होते त्याचे हृदय कोणीतरी त्याच्यापासून लांब घेऊन जात आहे. त्याने कसलाही विचार न करता तिचा हात पकडून तिला घट्ट मिठीत घेतले. त्याने असे अचानक मिठीत घेतल्यामुळे तिला तर विश्वासच बसत नव्हता, पण आता त्याच्या आधाराची खूप गरज होती तिला. अनिकेतने असे अचानक जवळ घेतल्यामुळे ती त्याच्या मिठीत निवांत रडत होती. आता दोघांना काय बोलावे काही कळत नव्हते, पण एकमेकांच्या मिठीत असल्यामुळे वेगळीच फिलिंग वाटत होती. पाच मिनिटांनी अनिकेत बोलतो, अवनी, आपले लग्न झाले तेव्हा परिस्थिती वेगळी होती. मनात नसताना आपल्याला लग्न करावे लागले होते. तेव्हा खरं तर मला लग्नच करायचे नव्हते, पण नाईलाजाने आपले लग्न झाले. हे बोलत असताना तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या भरलेल्या डोळ्यात पाहतो. ती सुद्धा भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत असते, कारण आज ती अनिकेतचे रूप पहिल्यांदा पाहत होती. अनिकेत तिचे अश्रू पुसत, अवनी, तेव्हा आपले मनाविरुद्ध लग्न झाले होते तेव्हा खरं तर मला लग्न करायचे नव्हते, पण माझा नाईलाज होता. पण आपले लग्न झाले आहे या अर्थाने आपण नवरा बायको आहे. या लग्नाच्या पवित्र बंधनात आपण अडकलो आहोत. एवढं बोलून तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. त्याने ओठ टेकवताच अवनीच्या अंगात गोड शिरशिरी येते, पण तेवढाच धक्का तिला बसतो. ती मनात विचार करत, यांनी खरंच माझ्या कपाळावर ओठ टेकवले का? हा ती विचार करतच होती की पुन्हा अनिकेत तिच्या गालावर किस करतो. आता मात्र तिला धक्काच बसतो, कारण ती आता चांगलीच भानावर आली होती.
अनिकेत जे काही वागत होता ते खरं होते. तोच अनिकेत पुन्हा तिच्या दुसऱ्या गालावर किस करतो. अवनी हिम्मत करून, म्हणजे तुम्ही आपल्या नात्याचा, आणि ती बोलायची थांबते. अनिकेत पुन्हा तिच्या गालावर किस करत, आपल्या नात्याचा काय अवनी? हे बोलताना तो किंचित गालात हसतो आणि नेमके अवनी ते पाहते. तिला आधी तर विश्वास बसत नाही, पण अनिकेत खरंच खूप प्रेमाने वागत होता आणि बोलत होता. आता ती सुद्धा लाजते आणि लाजत पुन्हा त्याला मिठी मारत तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवते. आता दोघांच्या अंगात करंटवर करंट पास होत असते. ही फिलिंग दोघांसाठी खूप वेगळी होती. वेगळी म्हणजे दोघांना खूप भारी वाटत होते. अनिकेत सुद्धा तिच्या पाठीवरून हात फिरवत, अवनी बायको आहेस तू माझी, असे कसे लांब करेल तुला माझ्यापासून? तो हे बोलताच ती मिठीतून बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहते. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवत, अवनी तुला मी माझ्यापासून लांब कधीच करणार नाही आणि तुझ्या माहेरी तर अजिबात पाठवणार नाही. तो हे बोलताच तिला पुन्हा भरून येते आणि ती त्याला मिठी मारते. अनिकेत सुद्धा त्याची मिठी घट्ट करतो आणि शांत उभा राहतो. ते दोघं एकमेकांमध्ये एवढे गुंग होते की विसरून गेले होते की ते दोघं रस्त्यावर आहे म्हणून. रस्त्यावर जाणाऱ्या गाडीच्या हॉर्नच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. आता त्या दोघांना खूप अवघडल्यासारखे वाटत होते. अवनी तर लाजून तिचा चेहरा वळवते आणि गालातल्या गालात हसत असते. अनिकेतचे सुद्धा तसेच काहीसे हाल असतात. तो सुद्धा अवनीकडे पाहत गालात हसतो आणि त्याच्या केसांवरून हात फिरवतो. खूप लाजले होते दोघं. एकमेकांकडे पाहायची सुद्धा त्यांच्यात हिंमत होत नव्हती. खूप अवघडले होते दोघं. पाच ते दहा मिनिटांनी अनिकेत अवनीला म्हणाला, चल घरी जाऊया, आई पप्पा वाट पाहत असतील. अवनी त्याच्याकडे पाहत हो म्हणून मान हलवते आणि गाडीत बसते. अनिकेत सुद्धा गाडीत बसतो आणि ते घरी जायला निघतात. काही वेळातच ते दोघं घरी पोहोचतात. दोघं सोबतच खाली उतरतात. दोघांचे चेहरे बघून कुणीही सांगितले असते की ते किती हॅपी आहे म्हणून. तोच त्यांना कसला तरी आवाज येतो आणि ते दोघं समोर पाहतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. बघूया पुढील भागात दोघांच्या चेहऱ्यावर का स्माईल आली असेल आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.